अरे, रात्री शिलाबाईच्या घरी जेवण होता तर दिसलाच नाही जेवायला?
हा? मी काय होतं जेवण करायला?
काऊन?
मला सांगलं नाही आणि मी काय साठी होती ती?
अरे, तुला सांगलं नाही?
मग का आता?
घराकडचा काम होता तरी.
अरे, घराकडच्या म्हणजे लागूनच घर आहे त्या.
हो.
पुरा गावभर सांगितलं ना जेवण करायला.
बरोबर.
तुझ्या गलीच्या तू किती दूर आहेस तिकडं.
हो, बालगलीला.
तरी तुला सांगितलं, पण आम्हाला काय सांगितलं नाही. तुम्हाला दिसलाच नाही जेवताना.
हा, हा.
पण मी तुला आवाज मारायची हिंमत नाही झाली. ते शिलाबाईला बोंबलन म्हणलो माझ्यासमोर डोकाला आला म्हणून. तर मग काय करू भाऊ, नच पाय सकाळ झाली, तिच्या घरचा भात भाजी वाचला ते माझ्या घरी सांगायला आली का दादा तो घेऊन जाजो म्हणून. म्हणजे आपल्या घरी खाऊच नाही, खाऊ नाही, पिऊ नाही.
बरोबर.
का बापा?
म्हणजे तू रात्री म्हणा ताजा लोकाले वाढ गावातल्या आणि दिवसा म्हणजे वाचला का माझ्या घरी आणून दे.
हो, हो. वाचला उचला माझ्या घरी आण, म्हणजे आपल्या घरी खाऊच नाही.
नाही नाही नाही, नाही बरा केलास तू का तिच्या घरी गेलास नाही ना काही नाही. काल जेवायचा का आपला मान सन्मान बरोबर ठेवायचा माणसानं.
अं, नाही, मग ते शिलाबाई ते हुडकीवर गेलती का नाही बोलवायला, तर मग उगा उगा गेलो, दोन कटोरा धरून ना भात भाजी आणून टाकलो.
हा, हा.
चांगला झाला भात.